नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक तीन हजार तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार सहाशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक आठ हजार एकोणवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक चौदा हजार आठशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग बाजार समिती जात पिवळा, आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक आठशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे शेहेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. चोपडा बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सातशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. भोकरदन बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक चौदा हजार आठशे अठ्ठावीस क्विंटल, जालना बाजार समिती आवक आठ हजार एकोणीस क्विंटल, खामगाव बाजार समिती आवक सहा हजार दोनशे चोवीस क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चार हजार दोनशे क्विंटल आणि अमरावती बाजार समिती आवक तीन हजार सहाशे तीस क्विंटल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझी नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.